हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत पुन्हा एकदा मी सुरुवात करते. तर उद्या आहे भद्राकाळ आणि दुसरं म्हणजे सर्वात सगळ्यांच्या आवडीचा सण, बहीण भावाचा सण म्हणजे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर भद्राचं सावट आहे, म्हणजेच भद्रकाळ आहे. कोणत्या वेळेस आपल्याला राखी बांधायची आहे, कोणत्या टायमिंगला आपल्याला राखी बांधायची आहे, तर तो आपल्याला मुहूर्त काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, अशुभ वेळ कोणती आहे, तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर जाणून घेऊयात भद्राकाळ आणि रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर नेमकं भद्राकाळाचं सावट कसं असणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधन साजरा केला जाणार आहे. यंदाही म्हणजेच येत्या 19 ऑगस्टलाच म्हणजेच उद्या रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला भद्राकाळ पण असणार आहे. तर त्या बाबतीत अनेकांचा गोंधळ निर्माण झाला आहे. खूप लोकांना वाटतं की नेमकं काय टायमिंग काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, अशुभ काळ कोणता आहे. कारण की बहीण भावाच्या नात्याला तडा जाऊ नये, बहीण भावावर कोणतंही संकट येऊ नये, बहिणीला पण त्रास होऊ नये, हे प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून बहीण भावाच्या या नात्याला एक नवीन वळण लागू शकतं. म्हणूनच आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आपल्याला त्रास जो होणारा त्रास आहे, चुकून आपण भद्रा काळात राखी बांधायची नाही आहे. आपल्याला आपल्या बहिणीला, आपल्या भावाला कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे, बहीण भावाच्या नात्याला त्रास नाही झाला पाहिजे. म्हणून आपण या काळात कोणती काळजी घ्यायची आहे ते आज मी सांगणार आहे. तर बहीण ही भावाच्या प्रेमाचा सण असतो हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. बहीण भावाच्या हा प्रेमाचा सण आहे म्हणजेच रक्षाबंधन. जेव्हा बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो तेव्हा संपूर्ण भारतात रक्षाबंधनाचा सण हा अतिशय उत्साहात साजरा केला जातो हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर हा सण 19 ऑगस्टला असून या दिवशी काही विशेष योग पण आलेले आहेत. तर भद्राकाळ नेमका कधी आहे आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर दुपारी 1:26 चालू होणार आहे आणि संध्याकाळी 6:25 आपल्याला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त पण आहे. तर राखी बांधण्याचा शुभ्र काळ कधी आहे मी तुम्हाला ते सांगितलं आहे. भद्राकाळ कधी आहे तर भद्राकाळ म्हणजेच 8 ऑगस्ट म्हणजेच आज रविवारी रात्री 2:19 चालू होणार आहे. ते उद्या दुपारी 1:24 भद्राकाळ आहे. तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे म्हणजेच उद्या दुपारी 1:26 ते उद्या संध्याकाळी 6:25 आपण राखी बांधण्यासाठी हा शुभ काळ आहे, शुभ मुहूर्त आहे. यावेळेला आपण राखी बांधू शकतो. आणि त्याच्यानंतर भद्राकाळ संपल्यानंतर पण आपण या टायमाला पण राखी बांधू शकतो. रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला भद्राकाळ तर आहेच, या काळात कोणत्या काळात राखी बांधणं वर्जित असतं? तर यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्टला आपण 1:24 भद्राकाळ आहे, त्यामुळं भद्राकाळ संपल्यानंतर रक्षाबंधनाचा मुहूर्त असेलच. त्यामुळं बहिणींनी भद्राकाळ संपल्यानंतर आपल्या भावाला, आपल्या जी सगळा सोयरा जो आहे, आपला भाऊ आहे, आपला लाडका भाऊ आहे, त्याला आपण राखी बांधायची आहे. भद्राकाळ म्हणजे नेमकं काय असतं? पंचांगाची वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण अशी 5 अंग असतात. म्हणून या अंगाचा पंचांगात कालगणनेनुसार विचार करण्यात येतो. त्याचबरोबर जयंती, सण, उत्सव, पुण्यतिथीचा बोध पंचांगातून घेतला जातो, म्हणजेच होत असतो. याच पाच अंगांशी करण आणि भद्रकाळाशी संबंध असतो. करण 11 असतात. त्यातील एक करण म्हणजे विष्टीकरण. ज्या दिवशी विष्टीकरण असतो त्या दिवशी भद्राकाळ असतो. समजलं असेल तुम्हाला भद्राकाळ म्हणजे नेमकं काय आणि भद्राकाळात आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे, मी ते पण तुम्हाला सांगते. भद्राकाळात आपल्याला गृहप्रवेश करायचा नाही आहे, तीर्थयात्रा, विवाह, नवीन कामं काही करायची असेल, मंगल कार्य काहीतरी करायचे असेल आपल्या आयुष्यामध्ये तर आपल्याला ते अजिबात करायचे नाही आहेत. युद्ध करणं, शस्त्र वापरणं, शस्त्रक्रिया करणं, यज्ञ, हवन हे अशा कोणत्याही अशा गोष्टी आपल्याला ह्या भद्राकाळात केल्या तरी चालतात. भद्राकाळापासून म्हणजे भद्रापासून बचावासाठी आपण शिवाची पूजा करणं खूप अतिशय प्रभावशाली आपल्याला होईलच. आणि भद्राच्या 12 नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरांना, कालरात्री, महारुद्र, विष्टी, कुल पुत्रिका, भैरवी, महाकाली, असुर शाकरी याचा जप केलेला खूप चांगला असतो. त्यामुळं आपल्याला भद्रकाळातील जी संकटात असतील त्यांना त्या संकटातून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे हे पण आपण केलं पाहिजे. तर असा आहे रक्षाबंधनाचा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त, भद्राकाळ संपणं अशुभ, ह्या सर्व गोष्टी थोड्या थोड्या ज्या माहीत आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढं शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला कमेंट करून मला नक्की रिप्लाय द्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्रावणी सोमवार आहे तर छोटे छोटे असे उपाय आहेत ते तुम्ही नक्कीच करा. भद्राकाळात भद्राकाळ पण आहे, प्रदोष पण आहे, श्रावणी सोमवार पण आहे तिसरा. तर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे उपाय असतात. उद्या तुम्ही शिवलिंगाला रुद्राभिषेक करा. तुम्हाला बाकी काय येत नसेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणा, शिवचालिसाचा पाठ करा. एवढंच तुम्ही छोट्या छोट्या जर तुम्ही गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये जी संकटं असतील त्या संकटापासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळण्यास नक्कीच मुक्ती मिळेल तुम्हाला. आणि श्रावण महिना हा अतिशुभ असतो. श्रावण महिन्यामध्ये खूप शुभ शुभ कामं केली जातात. तर नक्कीच तुम्ही या श्रावण महिन्याचा वापर करा आणि योग्यरित्या त्याची पूजा, सेवा, अर्चना करा. नक्कीच तुम्हाला शुभ परिणाम, शुभ फळं मिळतील. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.